स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिन्नर तालुक्यामध्ये बेकायदा गॅस रिफिलिंग करणाऱ्या इसमांवर कारवाई करत 43 गॅस सिलेंडर तसेच गॅस रिफिलिंगची साधन सामग्री असा एकूण 1,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी सध्या धडक मोहीम हाती घेण्यात आली. 13 ऑक्टोबर रोजी वावी पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोडी सिन्नर परिसरात घरगुती व्यापाराच्या गॅसचं व्यापारी वापराच्या उद्देशाने अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकत कारवाई केली. यामध्ये दोन इसमांविरुद्ध कारवाई करत जीवनावश्यक वस्तू, पेट्रोलियम पदार्थ या सदराखाली येणाऱ्या घरगुती गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरता वापरण्यात येणाऱ्या गॅस सिलेंडरमध्ये कोणताही अधिकृत परवाना नसताना निष्काळजीपणे अविरचाने मानवी जीवितास धोका ठरेल अशा पद्धतीने गॅस रिफिलिंग करून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता विक्री करण्याच्या उद्देशाने आढळून आले. यामध्ये दोन इसमांवर कारवाई करत 1,75,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, विनोद टिळे, सतीश घुटे, दीपक गुंजाळ, आबा पिसाळ, माधव साळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली. Star 24 fast न्यूजसाठी सुधाकर भगत सह माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.